कोकणची माणसं साधी भोळी, काळजात आमच्या भरली शहाळी, आमच्या काळजात भरली शहाळी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो नारळाच्या वाडीमध्ये आणि मित्रांनो, एवढी मोठी नारळाची वाडी तुम्हाला दिसली तरी देखील आपल्यापैकी बऱ्याच लोकांची स्वप्न पूर्ण होणार आजच्या या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आज आपण देणार आहोत 10 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट, ज्यामध्ये नारळाची वाडी असणार आहे आणि ती देखील आपल्या बजेटमध्ये. गाव आहे ओरस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मित्रांनो, आजच्या या कोकणी वाडीमध्ये तुम्हाला आपला ॲग्रिकल्चर प्लॉट भेटणार आहे अगदी आपल्या बजेटमध्ये. आत्ताच्या वेळेला पाहू शकाल की ह्या ठिकाणी काल परवडेच जागा मालकांनी मस्तपैकी नारळ जे आहेत, शहाळी आहेत, ही काढून ठेवली आहेत आणि अशा प्रकारची शहाळी किंबहुना नारळ आपण आपल्या जागेमध्ये नक्कीच घेऊ शकता. पाठीमागे बघू शकाल अशा प्रकारे सुंदर नारळाची बाग आहे आणि या नारळाच्या वाडीमधला आपला हक्काचा प्लॉट नक्की तुम्ही घ्या. या नारळाच्या वाडीमध्ये टोटल 21 प्लॉट आहेत आणि मला खरोखर सांगायला आनंद होतो, या 21 पैकी आत्ताच्या घडीला 9 प्लॉट हे बुक झाले आहेत आणि आता तुमच्यासाठी जे अवेलेबल आहेत ते आहेत 11 प्लॉट. मित्रांनो, आता पाहायला गेलात तर या नारळाच्या वाडीमध्ये नुसते नारळ नाही आहेत, तर या व्यतिरिक्त काही काजूची, काही आंब्याची अशा प्रकारचं मिक्स प्लांटेशन देखील तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. अजून एक गोष्ट जी मला सांगावीशी वाटते ती म्हणजे या 11 प्लॉटपैकी 2 प्लॉट असे आहेत की ज्यामध्ये बोरवेल देखील उपलब्ध आहे. आता जास्ती पुढच्या गोष्टी सांगण्यापूर्वी रेट पहिल्यांदा ऐकून घ्या, कारण तो देखील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. खूप कमी किमतीमध्ये अर्थात 10 गुंठ्याचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला मिळणार आहे 15 लाखामध्ये. रेट पडतोय 1.5 लाख रुपये प्रति गुंठा. अर्थात एवढ्या जबरदस्त निसर्ग सानिध्यामध्ये एका छोटा ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला ह्या किमतीत मिळतोय, तर याहून सुंदर काय असू शकतंय. आणि ज्या ठिकाणी जे 2 प्लॉट मी बोललो ज्यामध्ये बोरवेल आहेत, त्या बोरवेलचे प्लॉट तुम्हाला पाहिजे असतील तर त्यावर तुम्हाला 1 लाख रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील. अर्थात जो नॉर्मल 10 गुंठ्याचा प्लॉट आहे तो तुम्हाला 15 लाखामध्ये पडतोय आणि जो बोरवेलचा प्लॉट आहे तो तुम्हाला पडणार आहे 16 लाखामध्ये. रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटी हा खर्च देखील वेगळा राहणार आहे. मित्रांनो, किंमत तर तुम्हाला आवडली असेल, प्लॉट घेण्याची इच्छा झाली असेल, पण एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही सगळी जी नारळाची वाडी आहे ती आहे ॲग्रिकल्चर प्लॉटमधली शेत जमीन. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट असा मेसेज करा आणि आपण लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, फार्मर सर्टिफिकेट तुमचं ऑलरेडी काढून झालं असेल तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर या आणि सिंधुदुर्गामध्ये आपली हक्काची छोटीशी वाडी 10 गुंठ्याची परचेस करा. या ठिकाणी मार्केट जे आहे ते गावची बाजारपेठ, गावची छोटी बाजारपेठ जी आहे ती मोजून एक 125 मीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की भेटून जातील. डांबरी रस्ता टच आहे, तिथेच आपला बस स्टॉप देखील आहे. मुंबई गोवा महामार्ग आपल्या या प्रॉपर्टीपासून बरोबर 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन जे आहे ते मोजून इकडनं 6 किलोमीटरच्या अंतरावर. काय पाहिजे आणखीन, म्हणजे वाडी वस्तीच्या जवळ आहे, इकडनं गोवा देखील जवळ आहे. त्यामुळे तुम्हाला जर सिंधुदुर्गामध्ये छोटीशी कोकणी वाडी पाहिजे असेल 10 गुंठ्याची बजेटमध्ये, तर आजची वाडी ही नक्कीच तुमच्यासाठी आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे टोटल 21 प्लॉट होते आणि या 21 पैकी आत्ताच्या घडीला पुन्हा सांगतोय 9 प्लॉट बुक आहेत, 11 प्लॉट हे अवेलेबल आहेत. प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या कोकण वास्तूच्या माध्यमातून आपण नेहमीच पाहता, पण प्रॉब्लेम काय होतो, अशा प्रकारची वाडी असेल ती वाडी फक्त एकालाच मिळते, पण आत्ताच्या घडीला जवळपास 11 लोकांना हा चान्स मिळतोय या नारळाच्या वाडीमध्ये आपला हक्काचा प्लॉट घ्यायला. पावसाळ्यामध्ये हा जो अनुभव असणार आहे हा तर बेफाटच असणार आहे. तुम्हाला मित्रांनो ह्या ॲग्रिकल्चर प्लॉटिंगमधला एक छोटासा का होईना 10 गुंठ्याचा प्लॉट घ्यायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.